नमस्कार, नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय Broadcast Engineering Consultants India Limited इथं 10वी, 12वी आणि ज्यांचं Bsc झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांकरता सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. आणि मित्रांनो, आपण ही मूळ जाहिरात पाहणार आहोत आणि आपण फक्त या जाहिराती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा फक्त आपण प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, वेळ न दवडता लगेच पाहूया ही मूळ जी जाहिरात आहे त्या मूळ जाहिराती संदर्भामध्ये. ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या मूळ जाहिरातीमध्ये यांनी सांगितलेलं आहे की पदाचं नाव बघा, Technical Assistant एक जागा आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन जे आहे ते Bsc degree आपल्याला पाहिजे in speech and hearing from recognized university. त्याशिवाय registered with Rehabilitation Council of India RCI आणि desirable MSc in speech in hearing पाहिजे. पगार बघा 40,710 आहे. आणि हे बघा, applications are invited in offline mode for recruitment of following manpower. ही जी पदं आहेत त्यांच्याकरता ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत. ही PDF आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आम्ही देणार आहोत. तर इथं पद जी आहेत ते बघा, इथं Technician पद आहे, त्यानंतर पेशंट केअर मॅनेजमेंट आहे. याशिवाय आपल्याला पाहू शकतो पेशंट केअर, त्यानंतर असिस्टंट डायटिशियन म्हणून आहे. याशिवाय Medical report technician MRT पद आहे. याशिवाय Data Entry Operator, इथं बघा 12वी जर आपण पास असाल किंवा Medical record technician MRT या दोन्ही पदांकरता 12वी पास आपल्याला लागत आहे. याशिवाय आपल्याला काही सर्टिफिकेट कोर्स आहेत, ते सर्टिफिकेट कोर्स पण दिलेले आहेत. याशिवाय डेटा एंट्रीला आपल्याला टायपिंग स्पीड आहे त्याची पण मर्यादा इथे दिलेली आहे. याशिवाय आपल्याला Tailor ही पण एक पोस्ट आहे, 8वी पास हे पण चालेल. आणि आपल्याला एक्सपिरियन्स जो आहे तो स्टिचिंग मध्ये पाहिजे, various types of clothes stitching मधला कोर्स एक्सपिरियन्स जो आहे तो पाहिजे. याशिवाय Medical lab technician, MLT, lab attendant, radiographer पदं भरपूर आहेत, जवळपास 16 पदं इथं आहेत. आणि याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे मिनिमम एज आणि मॅक्झिमम एज लिमिट जे आहे ते applicable as publishing date of advertisement. Advertisement date ji publish केलेली आहे त्या डेटला गृहीत धरायचं आहे. तर ॲडव्हर्टाईज डेट बघा 24/12/2025 ही तारीख गृहीत धरून आपल्याला इथं जे एज लिमिट दिलेले आहेत मिनिमम आणि मॅक्झिमम ते आपल्याला पकडायचे आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला या PDF मध्ये खाली मेडिकल एक्झामिनेशन संदर्भामध्ये पण यांनी काही रोल आहेत, सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे आणि या पदाला अप्लाय करण्याकरता SC, ST, physically handicap candidate करता कोणतीही ऍप्लिकेशन फी नाहीये. अदर कॅटेगरी करता 295 रुपये आपल्याला इथं फी आहे. या संदर्भामध्ये <clears throat> आपण पाहू शकता की या कंपनीच्या PDF मध्ये आपल्याला खाली रजिस्ट्रेशन फॉर्म सुद्धा दिलेला आहे. तो रजिस्ट्रेशन फॉर्म आपण इथून डाउनलोड करू शकता. आपल्याला ही जर PDF हवी असेल तर आम्हाला नक्की कॉमेंट सुद्धा करू शकता. तर या संदर्भामध्ये आपल्याला ऍप्लिकेशन करत असताना लास्ट डेट जी आहे ती 5 जानेवारी 2026 असून सायंकाळी 6 वाजेपर्यंत यांनी ही मुदत दिलेली आहे. आणि या संदर्भामध्ये आपण पाहू शकता की महत्वाच्या इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा इथे दिलेल्या आहेत. तर तुम्हाला बघा, application processing fee in the demand draft जी करायची आहे ती बघा, Broadcast Engineering Consultant India Limited, Noida इथे दिलेली आहे. याशिवाय सगळ्यात वरती गेल्यानंतर आपण पाहू शकतो की इथं तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे www.becil.com. तर या अधिकृत वेबसाईट वरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय या जाहिराती संदर्भामध्ये काही आपल्याला मोबाईल नंबर सुद्धा दिलेले आहेत. तर त्यांच्याशी आपण वॅकन्सी ऍडव्हर्टाइजमेंट नंबर 535 हा रेफरन्स देऊन आपण अधिक माहिती पण विचारू शकता. याशिवाय आपल्याला सर्वात खाली आपण पाहू शकतो की इथं सिग्नेचर आपल्याला करायचे आहे आणि आपल्याला सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी ज्या डॉक्युमेंट आहेत त्या सुद्धा अपलोड करायच्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.